Ganpati उत्सव काही दिवसांवर आला आहे. सर्व 2 वर्षानंतर खूप जल्लोषात गणेश उत्सव साजरा करणार आहेत. प्रत्येक मंडळाची तयारी सुरू झाली आहे. घरी देखील कशी आणि कोणती गणेश मूर्ती बसवावी, कशी सजावट करावी अशी चर्चा सुरू झाली असून खरेदी देखील जोरात सुरू आहे. काही भाविक POP तर आणि काही पर्यावरणाचा विचार करता शाडू मातीची गणेश मूर्ती खरेदी करतात. POPची गणेश मूर्ती स्थापन करू नये असाही सल्ला दिला जातो. भाविकांनी गणेश मूर्ती खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. तर पर्यावरणाचा विचार करता काही आणि वास्तूनुसार इतर लाभासाठी जाणून घेऊया लाकडी गणपती मूर्ती स्थापनेचे फायदे. लाकडी गणेश मूर्ती स्थापना करण्याचे फायदे. घरात लाकडी गणेश मूर्ती स्थापन करणे खूप शुभ असते. एखाद्या ज्योतिषाच्या सल्ल्यानुसार तुम्ही लाकडी गणेशाची स्थापना करू शकता. तसेच लाकडी गणेश मूर्ती कुटुंबातील सदस्यांना सुख आणि सौभाग्याची प्राप्ती देते. यामुळे आपलं आयुष्य देखील वाढतं. ज्योतिषशास्त्रानुसार घरात लिंबाच्या झाडाच्या लाकडापासून तयार करण्यात आलेली श्री गणेशाची मूर्ती स्थापित केल्यास सर्व प्रकारच्या बाधा दूर होण्यास मदत होते. या उपायाने घरात सुखशांती कायम राहते. येथे जाणून घ्या लिंबाच्या लाकडापासून तयार केलेल्या गणेश मूर्तीचे काही खास लाभ. गणेश उत्सवाच्या काळात घरात अशा प्रकारच्या गणपतीची स्थापना करणे शुभ मानण्यात येते. तंत्रशास्त्रात अनेक वनस्पतींना देखील वापर केला जातो. तंत्रशास्त्रानुसार जर घरात लिंबाच्या झाडापासून बनवलेली गणेश मूर्तीची स्थापना केल्यास घरात सुखशांती राहण्यास मदत होते. एखाद्या विशिष्ट कामासाठी बाहेर जात असाल तर पहिले लिंबाच्या झाडापासून बनवलेल्या श्री गणेशाच्या मूर्तीचे दर्शन घ्या. कार्यात अवश्य यश मिळेल. गणेशोत्सव दरम्यान एखाद्या रात्री लाल फूल किंवा चंदनाने गणपतीची पूजा करा. तसेच ओम गं गणपतये नमः मंत्राचे 1000 वेळेस जप करावा. नंतर त्या गणपतीच्या मूर्तीला विसर्जनावेळी नदीत प्रवाहित करावे. असे केल्याने थांबलेली कामे होण्यास मदत होते. घरात कुणाला कोणत्याही प्रकारची बाधा झाली असेल तर या चमत्कारिक मूर्तीमुळे त्याचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. या मूर्तीमुळे धनासंबंधी अडचण कधीच जाणवणार नाही असे सांगितले जाते.